डिसेंबर सोळाशे एकोणसाठ, विजापूर दरबार. विचार करा, काय शांतता पसरली असेल तिथे, भयान शांतता.
हम्म.
आणि बातमी येते, अफजल खान मारला गेला.
अगदी, जणू सिंहाने एक पंजा मारला आणि सगळं आदिलशाही तख्त हादरलं असेल.
बरोबर. आणि आज आपण याच घटनेनंतर, म्हणजे शिवाजी महाराजांच्या वाढत्या सामर्थ्याचा विजापूरच्या दरबारावर काय परिणाम झाला हे जरा बघणार आहोत.
हो, ही फक्त एक घटना नव्हती, एका मोठ्या वादळाची ती सुरुवात होती असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. पण आपली ही चर्चा अशीच नाहीये, काहीतरी आधार आहे ना याला? म्हणजे आपण कुठल्या स्रोतांवर बोलणार आहोत?
हो, नक्कीच. आपल्याकडे मुख्यत्वे तीन प्रकारचे ऐतिहासिक स्रोत आहेत.
अच्छा, कोणते?
पहिलं अर्थातच कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिलेलं सभासद बखर, मराठीतील महत्त्वाचं साधन.
हम्म.
दुसरं आहे तारीख ए शिवाजी, हे पर्शियन भाषेतलं बखर आहे.
ओके, पर्शियन दृष्टिकोन. आणि तिसरं?
तिसरं थोडं वेगळं आहे, ते म्हणजे Dutch East India Company V O C त्यांच्या संग्रहातली कागदपत्र.
अरे वा, डच युरोपियन नोंदी.
हो, व्यापारी नोंदी, पण त्यात राजकीय संदर्भ पण आहेत.
इंटरेस्टिंग. म्हणजे मराठी, पर्शियन आणि डच, तीन वेगवेगळे आवाज.
सुरुवात सभासद बखरीपासून करूया.
हं हं.
ती इतकी महत्वाची का मानली जाते?
सभासद बखर ही साधारण सोळाशे सत्त्याण्णव मध्ये लिहिली गेली, म्हणजे महाराजांच्या निधनानंतर सुमारे सतरा वर्षांनी.
हं. अच्छा.
आणि लिहिणारे कृष्णाजी अनंत सभासद हे महाराजांच्या दरबारातले एक अधिकारी होते, म्हणजे ते समकालीन होते.
हं. ओके, त्यामुळे जास्त विश्वासार्ह.
अगदी. त्यामुळे सर्वात विश्वासार्ह मराठी बखरींपैकी एक मानली जाते. यात अफजल खान वधाचं वर्णन आहे ना, ते फक्त एक घटना म्हणून नाहीये.
मग?
ते महाराजांचं धैर्य, त्यांची युद्धनीती याचं प्रतीक म्हणून येतं. सभासद सांगतात की खानाचं सैन्य प्रचंड होतं, पण महाराजांनी जी योजना आखली, जी हिंमत दाखवली, त्यामुळे आदिलशाहीत केवळ भीती नाही तर प्रचंड खळबळ उडाली.
हं.
धक्काच बसला त्यांना. एवढा मोठा सरदार आणि त्याचा असा शेवट. त्यांच्या पर्शियन नोंदी काय सांगतात? तारीखे शिवाजीबद्दल काय?
इथे आपल्याला जरा वेगळा अँगल मिळतो. तारीखे शिवाजी हे पर्शियन बखर शिवाजी महाराजांच्या उदयामुळे विजापूरच्या राजकारणावर काय परिणाम झाला यावर जास्त फोकस करतं.
अच्छा, म्हणजे भीतीवर.
हो, भीतीवर. त्यात नोंदी आहेत की दरबारात उघडपणे चर्चा व्हायची की अरे, हा डोंगरातला बंडखोर आता आपल्या हाताबाहेर गेला आहे.
हम्म.
एवढंच नाही, काही सरदार तर खाजगीत शिवाजी महाराजांना फकीराचा मुलगा नाही हा, हा तर झडप घालणारा वाघ आहे असंही म्हणू लागले होते.
असंही म्हटलं जातं.
बापरे, म्हणजे ही त्यांच्या वाढत्या दराऱ्याची आणि भीतीची स्पष्ट कबुलीच होती एक प्रकारे.
अगदी. शिवाजी महाराजांचे नावच आता दरबाराला हादरून टाकत होतं.
म्हणजे ही भीती इतकी पसरली होती की फक्त राजकीय किंवा लष्करी नोंदीपर्यंत मर्यादित नव्हती. युरोपियन व्यापारीसुद्धा दखल घेत होते.
काय सांगतात हे व्हीओसीचे दस्तऐवज?
हे डच व्यापारी फक्त व्यापाराच्या नोंदी नाही ठेवत होते.
मग?
आसपास काय राजकीय घडामोडी चालल्यात यावर त्यांचं बारीक लक्ष होतं.
हां.
त्यांची जी पत्र आहेत राजापूर किंवा वेंगुर्ल्यावरून पाठवलेली, त्यात स्पष्ट उल्लेख आहेत.
हां.
उदाहरणार्थ एका पत्रात लिहिलंय की अफजल खानाच्या पराभवानंतर शिवाजीची ताकद इतकी वाढलीय की आदिलशाहीची किनारपट्टी आणि व्यापारी मार्ग आता पूर्वीसारखे सुरक्षित राहिलेले नाहीयेत.
अच्छा, म्हणजे आर्थिक फटका पण जाणवत होता.
बरोबर. त्यांच्या नोंदी विजापूरची ढासळलेली पत आणि शिवाजी महाराजांचा वाढता लष्करी आणि आर्थिक प्रभाव दाखवतात.
हं.
आणि या नोंदी आज वर्ल्ड डिजिटल लायब्ररीसारख्या जागतिक प्रयत्नांमुळे आपल्याला बघायला मिळतायत, हेही महत्वाचं.
कमाल आहे. म्हणजे बघा, मराठी बखर शौर्य आणि योजना सांगते, पर्शियन इतिहास दरबारातली भीती आणि राजकीय परिणाम दाखवतो आणि डच नोंदी आर्थिक आणि लष्करी असुरक्षितेची साक्ष देतात.
हो, तिन्ही स्रोत, मराठी, पर्शियन, डच, वेगवेगळ्या बाजूनी एकाच गोष्टीकडे बोट दाखवतायत की अफजल खानाच्या वधानंतर शिवाजी महाराजांचं नाव विजापूरसाठी दहशतीचं दुसरं नाव बनलं होतं.
काय? अगदी. खऱ्या अर्थाने सिंहाच्या दर्ऱ्याने हादरलेलं दरबार अशी स्थिती होती.
अफजल खानासारख्या बलाढ्य सरदाराचा तो शेवट म्हणजे विजापूरच्या सत्तेला मोठा हादरा होता.
नक्कीच. या घटनेने महाराजांची शक्ती अनेक पटींनी वाढवली आणि त्यांचा दरारा सगळीकडे पसरला. त्यांचं नावच एक शस्त्र बनलं होतं.
खरंय. आणि वेगवेगळ्या संस्कृतींमधून, वेगवेगळ्या भाषांमधून एकाच घटनेबद्दल अशी माहिती मिळणं हे इतिहासाच्या अभ्यासात किती महत्वाचं आहे, नाही का?
आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो की जेव्हा आपण एकाच घटनेबद्दल किंवा व्यक्तीबद्दल असे वेगवेगळे स्रोत तपासतो, मराठी बखर, पर्शियन इतिहास, युरोपियन नोंदी, तेव्हा त्या घटनेच्या किंवा व्यक्तीच्या ऐतिहासिक प्रभावाची आपली समज किती जास्त सखोल होते.
कोणता? बरोबर. बहुआयामी होते. एकाच गोष्टीचे अनेक पैलू दिसतात.
अगदी.
हे म्हणजे इतिहासाच्या एका मोठ्या चित्राचे जणू वेगवेगळे तुकडे आपण जोडतोय.
बरोबर. त्यामुळे फक्त घटना नाही, तर तिचा परिणाम किती दूरगामी होता हे जास्त स्पष्ट होतं.
नक्कीच. श्रोत्यांनीही हाच विचार करायला हरकत नाही की अशा प्रकारे वेगवेगळे स्रोत एकत्र आणून इतिहासाकडे पाहिलं तर अजून काय काय नवीन गोष्टी समोर येऊ शकतील.
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.